एकदम खस्ता खुसखुशीत अशी ही कांदा कचोरी एकदम खाण्याला तर टेस्टीच आहे, पण एकदा बनवली तर परत परत नक्कीच बनवावी लागेल. कशी तर सांगते. तर त्यासाठी मी ते एक वाटीने मेजरमेंट घेतलेलं आहे. तर वाटीने मी 1.75 वाटी मैदा घेतलेला आहे. 1.75 वाटी मैदा घेतला, त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घातलेला आहे चवीसाठी. त्यानंतर 1 चमचा ओवा घेतला, छान हातावर क्रश करून घातला ओवा. ओव्याने काय होतं, छान असा फ्लेवरसुद्धा येतो आणि पोटासाठी सुद्धा ओवा छान असतो. त्यानंतर मोहनसाठी मी इथे तेल घेतलेलं आहे. तर तेल मी इथे 3 चमचे तेल घेतलेलं आहे नॉर्मल टेम्परेचरचं. तर तेल मी सर्व जे आहे मैद्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि असं हलक्या हाताने जे आहे मिक्स करून घेणार आहे. म्हणजे आपलं तेलाचं जे मोहन आहे ते सर्व पिठापर्यंत व्यवस्थित पोहोचलं पाहिजे आणि अशा प्रकारे मूठ आली की आपलं जे मोहन आहे परफेक्ट आहे असं समजायचं. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून मऊसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. आता मऊसर म्हणजे खूप हार्ड नाही मळायचं किंवा खूप पातळ नाही मळायचं, फक्त असं हाताला सॉफ्ट लागेल असं पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून मी पीठ मळून घेतलेलं आहे. मला ते वाटीने 0.75 वाटी पाणी लागलेलं आहे, असं प्रमाण आहे याचं. त्यानंतर आता चला आपण थोडा मसाला बनवूया. तर त्यासाठी मी ते 1.5 चमचे धने, अर्धा चमचा जिरा, 1 चमचा कच्ची बडीशोप आणि 8 ते 10 काळी मिरी घेतलेली आहे. तर छोटं मिक्सरचं जार घेतलं, त्यामध्ये सर्व जे आहे ते घालून घेतलेलं आहे आणि पल्स मोडवर त्याला आपल्याला ग्राइंड करायचं आहे. अशा प्रकारे थोडंसं चरबट असं ग्राइंड करून घ्यायचं आहे. इकडं पॅन ठेवलेलं आहे गॅसवर, त्यामध्ये 1.5 पळी तेल घातलेलं आहे. तेल थोडं जास्तच घातलं कारण मसाले जे आहेत छान असे फ्लेवरफुल तळले पाहिजेत अशा प्रकारे, त्यामुळं थोडं जास्त तेल घातलेलं आहे. तर तेल तापलं की त्यामध्ये धने, जिरे, बडीशोपचं जे वाटण आहे ते घालून घेतलं अगोदर. गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे, त्याने काय होईल, आपला मसाला जो आहे जळला जाणार नाही आणि छान असा फ्लेवर सुटेल मसाल्याला. त्यानंतर छान असा मसाला थोडा रोस्ट करून घेतला धने जिरेचा. त्यानंतर 2 चमचे जे आहे बेसन पीठ घातलं. बेसन पिठाने काय होतं, छान अशी बाइंडिंग तयार होते, त्यामुळे बेसन पीठ घातलं. ते सुद्धा व्यवस्थित 1 ते 2 मिनटं रोस्ट करून घेतलं, कारण बेसन पीठ जे आहे कच्चं असतं. थोडंसं सोनेरी रंग येईपर्यंत रोस्ट केलं. त्यानंतर 5 ते 6 मिरच्याचे काप घातलेले आहे तिखटपणासाठी. त्यानंतर 1 चमचा लसूण घातलेला आहे ठेसून जाडसर असा. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता छान असं तेल सुटत आहे. अर्धा चमचा हिंग घातलेला आहे. परत एकदा मिक्स करूया. त्यानंतर इथे मी मीडियम साईजचे जे आहेत कांदे घेतलेले होते 3 ते 4, ते बारीक कट करून घेतले अशा पद्धतीने. आता तुम्ही म्हणाल इतका कांदा, तर कचोरीच कांदा कचोरी आहे तर कांदा तर हवाच ना. आणि ज्यावेळेस तो कांदा आणखीन शिजेल ना तर थोडा कमीसुद्धा होतो, त्यामुळं घालताना थोडा कांदा जो आहे जास्तच घालायचा.
तर इतका कांदा प्रमाणात आहे, मीडियम साईजचे 3 ते 4 कांदे होते ते घेतलेले होते. परत एकदा कांदा जो आहे व्यवस्थित असा तळला की त्यामध्ये एक चमचा जो आहे लाल काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे. आता लाल काश्मीरी मिरची पावडरने काय होतं, कलरसुद्धा छान येतो आणि खाताना घशात अशी जळजळ होत नाही किंवा खूप तिखट लागत नाही. त्यामुळं परत असं मिक्स करून घेतलं. कांदा मसाल्यामध्ये छान असा कोट झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि कांदा परतून परतून थोडा कमीसुद्धा झालेला आहे, जसं की मी म्हणाले. तर परत या ठिकाणी मी जे आहे मीडियम साईजचे 2 ते 3 बटाटे जे उकडवून ठेवलेले होते 2-3 तास अगोदर, त्याने काय होतं बटाटे जे आहे छान असे कोरडे होतात, पाणी सुटत नाही. हातानेच असे क्रश करून घातले. बटाट्याने काय होतं कचोरीला जे आहे छान असे बाइंडिंग येईल स्टफिंगलासुद्धा आणि टेस्टमध्ये सुद्धा थोडा बदल होतो, आणखीन छान लागते खाण्याला. त्यामुळं मी बटाटा घातलेला आहे. फक्त बटाट्याला काय करायचं, थोडं अगोदर उकडवून ठेवायचं, म्हणजे बटाटा जो आहे ना छान असा थंड झाला पाहिजे, कारण गरम गरम बटाट्याला काय होतं खूप मॉइश्चर असतं आणि पाणी सुटण्याची सुद्धा शक्यता असते. त्यामुळं 1-2 तास अगोदरच बटाटा उकडवून ठेवायचा. बटाटासुद्धा मसाल्यामध्ये छान असा मिक्स झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि ही कचोरी तुम्ही एकदा बनवली ना तर परत परत नक्की तुम्हाला बनावं लागेल. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी कोथिंबीर घातली बारीक कट करून. कोथिंबीरीने छान अशी टेस्ट येते. त्यामुळं आता मूग डाळीची कचोरी किंवा बटाट्याची कचोरी नेहमीच खातो, पण कधीतरी कांदा कचोरीसुद्धा ट्राय करायला हरकत नाही, खरंच टेस्टी लागते. त्यानंतर एक चमचा आमचूर पावडर घातलेला आहे इथं टेस्टसाठी. याने काय होणार आहे, थोडीशी आंबट तिखट अशी टेस्ट येणार आहे मस्त. तुम्ही हवं तर चाट मसाला घाला, आमचूर पावडर नसेल तर. परत एकदा मिक्स करून घेऊया आणि स्टफिंग जे आहे छान आपलं तयार झालेलं आहे. आता या स्टफिंगला काय करूया आपण, थंड करून घेऊया, कारण आपल्याला कचोरीमध्ये भरताना जे ना स्टफिंग थंड पाहिजे. तर इथे मी प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे सर्व स्टफिंग आणि छान अशी पातळ लेअर करून आता आपण याला थंड करण्यासाठी ठेवूया. आणि तुम्ही पाहू शकता स्टफिंगला छान कलर आलेला आहे. कांदासुद्धा छान असा खूप जास्त नाही पण मीडियमच परतलेला आहे. स्टफिंग थंड होईपर्यंत इकडं आपलं पीठसुद्धा छान भिजलेलं होतं. परत एकदा मिक्स करून घेऊया. असं छान असं मसळलं ना की पीठ जे आहे छान असं मऊ तयार होतं आणि कचोरी भरण्याला एकदम सोपी जाते. त्यानंतर अशा प्रकारे हातावर आहे ना गोळा करून घ्यायचा, रोल करून घ्यायचा आणि छोटे छोटे त्याचे आहे ना आपल्याला ज्या मापाचे कचोरे बनवायचे ना तसे पिठाचे गोळे करून घ्यायचे. अगोदर थोडेसे जे आहे ना तोडून घ्यायचे व्यवस्थित असे आणि हातावरच गोल करून घ्यायचे. सर्व जे आहे इकडे गोल करून घेऊया, म्हणजे काय होईल आपल्याला भरताना खूप असं अवघड जाणार नाही. आणि इतकं होईपर्यंत आपलं स्टफिंगसुद्धा छान थंड झालेलं होतं, त्याचेसुद्धा आपण छोटे छोटे बॉल बनवून घेऊया. म्हणजे काय होईल, पटापटा आपल्याला कचोरी जी आहे भरायला सोपी जाईल. आता मला ना अजिबातच राहत नाही, एकदम पाहूनच तोंडाला पाणी सुटतंय, त्यामुळे मी फास्ट फास्ट करते थोडंसं.
तर इकडे मी बॉलसुद्धा बनवून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता काय होईल, कधीतरी पीठ कमी होतं किंवा बॉल कमी पडतात, तर काही हरकत नाही, एक दिवस आरामशीर फ्रीजमध्ये राहतं स्टफिंग, अजिबात खराब होत नाही. शिल्लक जरी राहिले ना तरी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवा, उद्या गरम गरम बनवून खाऊ शकता. त्यानंतर इथे एक पिठाचा गोळा घेतला आणि हाताने अशा प्रकारे ज्यावेळेस आपण मोदक वगैरे बनवतो ना तशाच प्रकारे पारी बनवून घ्यायची. आता खूप पातळ नाही बनवायची, कारण कचोरी तुम्ही पाहू शकता बाहेरची जी साईड असते मैद्याची थोडीशी जाडसर असते, तर त्यामुळे मी इतकीच अशी बनवून घेतली. त्यानंतर एक बॉल घेतला स्टफिंगचा, त्यामध्ये छान असा दाबून घेतला. आणि आता आपण काय करूया, कचोरीची जी पिठाची पारी आहे ना त्याला थोडीशी साईडने ओढूया, म्हणजे काय होईल आपल्याला सील करण्याला अजिबात जड जाणार नाही. आणि सील करताना ना थोडं लक्ष द्यायचं, व्यवस्थित सील करून घ्यायची, नाहीतर काय होतं आहे ज्यावेळेस आपण तळू ना तेलामध्ये घालू तर ती फुटण्याची सुद्धा शक्यता असते. तर हे बघा तुम्ही, अशा प्रकारे मी स्टफिंगसुद्धा दाबवत आहे खाली खाली आणि कचोरीची जी आहे पिठाची सीलसुद्धा व्यवस्थित करून घेत आहे पारीला. म्हणजे काय होतं स्टफिंगसुद्धा बाहेर येणार नाही आणि सीलसुद्धा व्यवस्थित होईल. हां, हे बघा अशा प्रकारे आपल्याला सील करून घ्यायचं. हलक्या हाताने थोडंसं गोल गोल करायचं आणि थोडं ट्रॅप ट्रॅप दाबून घ्यायचं अशा प्रकारे. परत एक दाखवते तुम्हाला, परत एक पारी बनवून घेतली आणि स्टफिंगचा बॉल जो आहे परत ठेवला आहे त्यामध्ये. आता परत तीच पद्धत, थोडंसं पिठाला बाहेर ओढायचं, म्हणजे काय होतं सील करण्यासाठी एकदम सोपी पद्धत आहे, पटापट कचोऱ्या वळल्या जातात. आता मी तुम्हाला दाखवत आहे म्हणून थोडा वेळ लागतोय, नाहीतर इतक्यापर्यंत 4-5 कचोऱ्या तर सहज वळल्या गेल्या असत्या. तर अशा प्रकारे स्टफिंग दाबवायचं आणि जी आपली मैद्याची साईड आहे ती थोडीशी अशी वरती वरती घ्यायची. तर हे बघा स्टफिंग दाबवत राहायचं. स्टफिंग काय होतं, आपण जितकं जास्त स्टफिंग भरू ना तितकी कचोरी छान लागते, त्यामुळे स्टफिंग भरायला अजिबातच आहे हलगर्जी नाही करायची. नुसता मैदा खाण्याचाच अर्थ नाही आहे, स्टफिंग असली तरच कचोरी टेस्टी लागते. अशा प्रकारे सील करून घ्यायची, हातावर थोडंसं गोल करायचं आणि हलक्या हाताने थोडीशी दाबून घ्यायची आणि अशा प्रकारे सर्व कचोऱ्या वळून घेतलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि एकाच साईजने सगळ्या वळून घेतलेल्या आहे. आता तुम्ही छोटे मोठे साईज तुमच्या पद्धतीनुसार तुमच्या आवडीनुसार करू शकता. त्यानंतर इकडं तेलसुद्धा तापवायला ठेवलेलं आहे. तेल हलकं गरम करून घ्यायचं, खूप कडक नाही करायचं, म्हणजे आपण भजे तळायला वगैरे करतो ना तसं नाही करायचं, हलकं गरम करायचं. गॅसची फ्लेम जी आहे लो ठेवायची आणि कचोरी टाकली की असे बबल्स आले की अशाच पद्धतीचं आपल्याला तेल ठेवायचं. आता टाकल्या टाकल्या अजिबात हलवायची नाही आहे त्याला.
अगोदर काय करूया, थोडीशी खालीवर खालीवर, त्यानंतर थोडीशी झाली ना, आपल्याला वाटलं की आता थोडंसं झाली कचोरी, त्यानंतर चमच्याने खालीवर खालीवर करून घ्यायची आणि थोडंसं कचोरीला मधून मधून हलवत राहायचं, कारण आपण जर सोडून दिली ना तर एकच साईड तळून निघेल आणि एक साईड कच्ची राहील. त्यामुळं खालीवर खालीवर करायचे. त्याने काय होतं, कचोरी फुगतीसुद्धा आणि छान अशी तळलीसुद्धा जाते. गॅसची फ्लेम लो टू मिडियमच ठेवायची. खूप हाय ठेवली तर काय होईल, कचोरी जी आहे फक्त वरूनच कलर येईल, आतून जे आहे नुसती कच्ची कच्ची राहील, मग ती खाण्याला एकदम पिठळ पिठळ लागेल, अजिबात टेस्ट येणार नाही. त्यामुळं गॅसची फ्लेम लो टू मिडियमच ठेवा आणि अशी उलट पुलट उलट पुलट करत छान अशा सोनेरी तांबूस रंग येईपर्यंत तळून घ्या. जितकी कचोरी आपण तळू ना तितकी खाण्याला खुसखुशीत आणि टेस्टी लागणार आहे. तर हे बघा, अशा प्रकारे कलर यायला सुरुवात झालेली आहे कचोरीला. आणि असा एकदम असा एवढाच कलर घ्यायचा आपल्याला, सोनेरी तांबूस रंग, खूप अशी लालसर वगैरे नाही करायची, त्याने काय करपटसुद्धा लागू शकते. असा कलर घ्यायचा म्हणजे कचोरी जी आहे एकदम तयार आहे आणि एकदम खुसखुशीत. ज्यावेळेस आपण असे फोडू ना, खुस आवाज येतो, इतकी छान कचोरी होती ना कांदा कचोरी. आठवड्यातून 2-3दा तर बनवावीच लागती. परत त्याच लो फ्लेम, लो टू medium फ्लेमवर परत आपण राहिलेल्या कचोऱ्यासुद्धा तळून घेऊया. तर हे बघा, या पद्धतीने मी परत कचोऱ्या टाकून घेतल्या आणि अशा पद्धतीने जितक्या बसतील ना तितक्या टाकायच्या आणि थोडीशी जागा ठेवायची, खूपसुद्धा दाबून दाबून नाही टाकायच्या, म्हणजे काय होईल आजूबाजूलासुद्धा ते व्यवस्थित अशा तळल्या गेल्या पाहिजे. परत खालीवर खालीवर करून अशाच पद्धतीने सर्व कचोऱ्या तळून घ्यायचे. बघू शकता, पहिलेसुद्धा कचोरीचा हाच कलर होता आणि आतासुद्धा हाच कलर आहे. लहानापासून मोठ्यापर्यंत आवडणारी ही कचोरी आहे आणि बनवायला सोपी आहे. संध्याकाळीसुद्धा बनवू शकता, छोट्या भुकेलासुद्धा बनवू शकता किंवा किटी पार्टी काय पार्टी असेल तर तेव्हासुद्धा बनवू शकता. काय खाल्लं नाही खाल्लं, एक कचोरी नक्कीच उचलून सगळे खातील. अशा प्रकारे खुसखुशीत खमंग अशी कचोरी फोडली तर बघा कशी फुसकून फुटली. चला मग पटापट माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी आणि रेसिपीज अशाच पदार्थांचा आस्वाद घेण्यासाठी पटापट लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्याला तर अजिबातच हलगर्जीपणा करू नका.